हरिओम. उद्भव सुंदर सुंदर रत्ननाभो सुलोचनः अर्को वाजसन शृंगी जयंत सर्व विजयी. श्री विष्णू सहस्त्रनाम श्लोक क्रमांक 98 आणि नाम आहे 790. उद्भव, उत्तम अवतार धारण करणारा. उत म्हणजे उत्पत्ती, मूळ, जन्म, निर्माण. भव म्हणजे होणारा. मुळात काही बदल होत नाही तर मायेपासून उद्भव होतो. परत संकुचित होणे, लय होणे, कालानुरूप अनेक अवतारात उद्भव होतो. भगवंत प्रत्येक आविष्कारात उद्भवतो. उत्तम पुरुषस्तन्यः परमात्मेतुदारतः यो लोकत्रयमाविश्य बिभर्त्यव्यय ईश्वरः. गीता 15:17. भगवंताने स्वतःला क्षरावरून अतीत आणि अक्षरापेक्षा उत्तम म्हटले आहे. असा यातून भाव प्रकट होतो की क्षर आणि अक्षर या दोन्हीत भिन्नता आहे. जर त्या दोन्हीत भिन्नता नसती तर भगवान स्वतःला त्या दोन्हीहूनही अतीत म्हटले असते अथवा दोन्हीपेक्षाही उत्तम म्हटले असते. म्हणून हे सिद्ध होते की भगवान क्षराहून अतीत आणि अक्षरापेक्षा उत्तम आहेत. तसेच अक्षरही क्षराहून अतीत आणि उत्तम आहे. पुराण, स्मृती इत्यादी शास्त्रे आहेत. त्या शास्त्रामध्ये भगवान पुरुषोत्तम नावाने प्रसिद्ध आहेत. अशा श्री विष्णूंच्या उद्भवाला कोटी कोटी प्रणाम करते. 791. सुंदर. सुंदर सौंदर्य हे रूपवाचक आहे. सुंदरता ही डोळ्याने, बुद्धीने मनाला दिलेली ग्वाही आहे. हे विषय सेवन आहे. पाप पुण्य ही सर्वप्रथम नजरेतून घडतात. डोळे भगवंताचे सौंदर्य पाहण्यासाठी आहेत. त्या सौंदर्याची जादू काही न्यारी आहे. जेव्हा भगवंत चराचरात चैतन्यात भरून आहे हे कळेल तेव्हा सर्व सुंदर वाटेल. सौंदर्याचे सौंदर्य हे जणू त्या सुंदरापासूनच तयार झाले आहे, कारण त्याचा निर्माता सुंदर आहे. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, गिरिधारी सुंदर श्याम बरन और पंदग जोगी भैया की. भगवंताचे द्विभुज रूप इतके सुंदर आहे की 14 भुवनात कोणीही त्याच्या रूप गुण मधुर सौंदर्याची तारीफ सुद्धा करू शकणार नाही. कारण कोणी त्याच्या मधुर बासरीची, त्याच्या मनमोहकतेची, स्वरूप सुंदर द्विभुज चतुर्भुज विराट विश्वरूपाची श्याम वर्ण कुंतल मुकुट मोर पीस सुंदर कुंदकळ्या गोबरे घाल शंखाकृती मान मोहक कमलनयन शंख चक्र गदा पद्मधारी सौंदर्य अनुपम आहे. सौंदर्यामृत मी विरभीतः सम्मोयं मंद स्मितेरेष त्वां तव वल्लभाश विषयानाशु क्षयनेष्यती. श्री राधा माधव चिंतन 464. सौंदर्य सुधावर्षणी मंदस्मित करणाऱ्या मोहनाला तू एकदा पाहिलेस की तुझ्या समस्त भौतिक विषय वासना गळून पडतील, सर्व विषय विषासमान वाटतील. अशा सुंदराची किमया आहे, तू त्याचीच होऊन जाशील. अशा सुंदर श्री विष्णूंच्या रूपाचा छंद जाडो, जेणेकरून भवसागरातून पार होऊ. 792. करुणा सुंदर करुणाकर दयावंत दिनवत्सल. शरणागत भक्ताची सारी विघ्ने भगवंत स्वतः आपल्या अनुग्रहाने नष्ट करतात. सुनीत मातेच्या रूपात मायावी उपदेवता ध्रुवासमोर आली, पण ध्रुवावर त्याचा काही परिणाम झाला नाही. त्याने साधनेत खंड पडू दिला नाही. मच्चित्त सर्व दुर्गाणी मत्प्रसादात तरिष्यसी. गीता 18:58. तुझे चित्त माझ्याच ठिकाणी स्थिर झाले म्हणजे माझ्या कृपाप्रसादाने सर्व संकटे तरून जाशील. सन्मुख होई जीवमोही जबही जन्म कोटी अगनासही तबही. श्री राधा माधव चिंतन 660. अनन्य आणि निष्काम भावाने भगवंताला शरण गेल्यास भक्ताच्या समस्त योगक्षेमाचा भार भगवंत वाहतात. ता मनमनस्का मत्प्राणा मदर्थे त्यक्त दैहिकाः. गोपिकांनी आपले मन, प्राण, शरीर, कर्तव्य कर्म त्याला समर्पित केली होती. जो भक्त स्त्री, पुत्र, घर, गुरुजन, प्राण, धन, इहलोक आणि परलोक सर्व सोडून केवळ मला शरण येतो, त्याला सोडण्याचा मी विचारही करू शकत नाही. भागवत 9.4.65. अशा सुंदर श्री विष्णूंची आपणही कृपा संपादन करून घेऊ. 793. रत्ननाभ, रत्नाप्रमाणे नाभी असलेला. रत्न म्हणजे अनमोल हिरा, नाभ म्हणजे नाभी, हिरण्यनाभ, पद्मनाभ, कमलनाभ ही सर्व परमात्म्याची नावे आहेत. ज्याच्या नाभी कमलातून साक्षात ब्रह्मदेवाची उत्पत्ती झाली. पुढे त्याने सृष्टी रचनेचा प्रारंभ केला. शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगम. परमात्म्याच्या नाभी कमलातून ब्रह्मदेव वर आले तेव्हा मधुकैटभ दैत्यांना पाहून ते भांबावले. मदतीसाठी इकडे तिकडे पाहू लागले. शेवटी विमनस्क अवस्थेत ते परत कमलनालेतून भगवंताच्या नाभी सरोवरात पोहोचले. सरोवर म्हणजे सारी ब्रह्मांड विश्वे त्यात सामावली होती. रत्नांच्या तेजो राशी होत्या आणि भगवंत शांतपणे मंदस्मित करीत ब्रह्मदेवाला आश्वस्त करीत होते. अशा रत्ननाभ परमात्म्याला पाहून ब्रह्मदेव प्रभावित झाले आणि रत्ननाभच आपला पिता, माता, धाता, करता असल्याची जाणीव झाल्याने मनपुलकित झाले व त्यांनी वंदन करून त्यांची स्तुती केली. खरे तर ही एक यौगिक क्रिया आहे. सप्तचक्रातील नाभी चक्र, मणिपूर चक्राची देवता विष्णू लक्ष्मी आहे. येथे आत्म्याचा अनुभव येतो. हे चक्र उद्दीपित झाल्यास परावाणी जागृत होते. आपले पूर्वजन्म व पुढील प्रवासाचे ज्ञान होते. भगवंतांनी ब्रह्मदेवाला पूर्वीच्या सृष्टीरचनेचे ज्ञान व्हावे यासाठीच परत आपल्या कमल नालेत घेतले. तेव्हा ब्रह्मदेव आज्ञा शिरसावंद्य मानून विश्वरचनेसाठी कटिबद्ध झाले. अशा रत्ननाभ श्री विष्णूंचे गुणतरी कैसे गाऊ. 794. सुलोचन. सुंदर डोळे असतात. सु म्हणजे चांगले, लोचन म्हणजे अक्ष, नयन, चक्षु, नेत्र. अधरम मधुरम वदनम मधुरम नयनम मधुरम असितम मधुरम. त्याच्या शरीराच्या एकेका अवयवाचे काय वर्णन करावे, सगळेच मधुरम मधुरम, गोड गोड, सुंदर आहे. छोटे बाळ बघितल्यावर जसं प्रत्येकाला आनंद होतो, त्याची निरागसता त्याच्या हसण्यात, नजरेत आपण पाहतो तेव्हा मरगळ कुठल्या कुठे पळून जाते. तद्वत भगवंताचे रूप ध्यान करताना आपण त्याच्या प्रेमात खोल खोल बुडत जातो. तो आपल्या हृदयाचा ठाव घेतो, एक तिरपा कटाक्ष घायाळ करतो. गोपिका छोट्या लल्लाला पाहण्यासाठी त्याच्या वाटेकडे डोळे लावून बसत. कधी एकदा लल्लाची नजर त्यांच्यावर पडते. शरदुदाशये साधुजात सरसी चोदर श्रीमुषादृशा सुरतनाथ ते शुल्क नासिका वरद निघ्नतो नेह किं वद. भागवत 10.31.2. हे प्रेमपूर्ण हृदयाचे स्वामी, आम्ही वेतन न घेणाऱ्या तुमच्या दासी आहोत. शरदकालीन जलाशयामधील सुंदर अशा कमळांच्या गाभ्यातील सौंदर्याला तुच्छ ठरविणारा सुलोचनाने तुम्ही आम्हाला घायाळ केले आहे. आमचे मनोरथ पूर्ण करणारे हे प्राणेश्वर नेत्रांनी मारणे म्हणजे आपल्या कृपालोचनाने आमची पापे जळून भस्मसात होतात. हा वध नाही काय? त्या सुलोचनाला पाहिले की त्या जशी तक्रार करीत, त्यांचा अधिकार किती मोठा होता. अशा सुलोचना श्री विष्णूंचा आम्हालाही कृपा कटाक्ष लाभो.
795 अर्क हो. ब्रह्मादिकांनाही पूजनीय असलेला ब्रह्मविद्याहम तुला योग नैन्द्रिया च मृग्यते साहम हरिपदांभोज काम्यया सुचिरम तपः चराम्यस्मिन् वने घोरे ध्यायन्ति पुरुषोत्तमं ब्रह्मानंदेन पूर्णाहं तेनानंदेन तृप्तदीहि तथापि शून्यमात्मनं मन्ये कृष्णरतिं विना. पद्मपुराण पाताल 72, 30 आणि 32 ते श्री राधा माधव चिंतन 675. प्रत्येक युगात अनेक तपस्वी, ऋषीमुनी, योगी भगवत प्राप्तीसाठी युगानुयुगे तपश्चर्या करीत होते. जाबाली नावाचे एक ब्रह्मज्ञानी ऋषी एकदा विशाल वनामध्ये फिरत असताना त्यांना एक अतिशय कठोर तपश्चर्या करीत असलेली चंद्राच्या किरणांसारखी सुंदर साध्वी तपस्वी दिसली. डावा हात कमरेवर व उजव्या हाताने ज्ञानमुद्रा धारण करून ती उभी होती. जाबालीने अतिशय नम्रतेने तिला विचारले की आपण कोण आहात? ती म्हणाली, मी अनुपम ब्रह्मविद्या आहे. मोठे मोठे योगी तपस्वी मला शोधत असतात, पण मी मात्र श्रीकृष्ण पदकमलांच्या प्राप्तीसाठी घोर वनामध्ये दीर्घ काळापासून तपश्चर्या करीत आहे. मी ब्रह्मानंदाने परिपूर्ण तृप्त आहे, परंतु श्रीकृष्णाचे प्रेम मला अजून प्राप्त झालेले नाही, म्हणून मी स्वतःला शून्य न्यून समजते. हे ऐकल्यावर ब्रह्मज्ञानी जाबालीने तिच्या शरणकमलावरती पडून तिची दीक्षा घेतली आणि व्रजात राहणाऱ्या भगवान श्रीकृष्णाचे ध्यान करीत एका पायावर उभे राहून कठोर तपश्चर्या केली. 9 कल्पानंतर प्रचंड नामक गोपाच्या घरी चित्रगंधाच्या रूपामध्ये जाबाली प्रकट झाला. हरिधामा, सत्यतपा, उग्रतपा, कुशध्वज, शुचिश्रवा अशा अनेक ऋषींनी भगवत प्राप्तीसाठी खूप तपश्चर्या केली. व्रजामध्ये कोसल, अयोध्या, मिथिला, पुलिंद, श्वेतदीप, श्रुती हे सर्व गोपी रूपामध्ये अवतीर्ण झाले. भगवंताच्या एका कटाक्षासाठी त्यांनी कधी रासलीला, माखन चौर्य असं सगळं केलं की जेणेकरून भगवत प्राप्तीचा आनंद प्राप्त होईल. हा श्लोक मिळाल्याने मलाही भगवत कृपेचा आनंद झालाय. अशा अर्क श्री विष्णूंच्या सहस्रनाम विवरणाचा प्रसाद मिळाल्याचा आज मला आनंद झाला आहे. हरि ओम. वाजसनः. Oh my God.
वाजसनह याचकांना अन्नदान करणारा. देवर्षी नारद भगवंताचा गृहस्थाश्रम पाळावयास गेले असता प्रत्येक महालात त्यांची नित्यकर्मे चालू होती. कोठे हवन, पंचमहायज्ञ, ब्राह्मणांना भोजन, दान, ध्यान, सेवाशुल्क, पुत्र कन्यांचे विवाह, जलक्रीडा करीत होते. राजे लोक पूर्वी याचकांना अन्नदान करीत. अशा विष्णू स्वरूप वाजसनाला नमस्कार करते. 797. शृंगी मत्स्यावतारूपी. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहं परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. गीता 4:8 आणि 9. भगवंताचे दशावतार विशेषत्वाने मानले जातात. त्यापैकी सर्वात पहिला शृंगी मत्स्यावतार होय. मत्स्यरूपी नारायण सप्तही सागर धुंडीसी. दशावतार आरती. मागील कल्पाच्या शेवटी ब्रह्मदेव निद्रिस्त झाले असता ब्राह्मण नावाचा नैमित्तिक प्रलय झाला होता. तर भूतलोकातील सर्व लोक समुद्रात बुडाले होते. प्रलय काळामुळे ब्रह्मदेवाला झोप आली होती, म्हणून तो झोपू इच्छित होता. त्याचवेळी त्याच्या मुखातून वेद बाहेर पडले आणि त्यांच्याच जवळ राहणाऱ्या हयग्रीव नावाच्या बलवान दैत्याने ते चोरले. सर्व शक्तिमान भगवान श्रीहरीने दानवराजा हयग्रीवाचे ते दुष्कृत्य जाणले, म्हणून त्यांनी मत्स्यावतार धारण केला. राजा सत्यव्रताला त्यांनी सांगितले, जेव्हा प्रचंड वादळाने ती नाव डगमगू लागेल तेव्हा मी याच रूपात तेथे येईन. त्यावेळी तू वासुकी नागाच्या दोराने ती नाव माझ्या शिंगाला शृंगाला बांध. नंतर ब्रह्मदेवाची रात्र असेपर्यंत मी ऋषींसह तुला या नावेतून ओढीत समुद्रात विहार करीन. ज्या तू जे मला प्रश्न विचारशील तेव्हा मी तिला उपदेश करीन. माझ्या कृपाने ज्याचे नाव परब्रह्म आहे तो माझा महिमा तुझ्या हृदयात प्रकट होईल आणि तुला आत्मज्ञान होईल. अशा शृंगी श्री विष्णूंच्या परब्रह्माला साष्टांग नमस्कार करते. 798. जयंत हो शत्रूंना जिंकणारा, रिपुंजय, इंद्रपुत्र, विजेता, शिव, विष्णू, सद्रक्षणाय खरनिग्रहणाय, ज्याचा अवतार सज्जनांचे रक्षण आणि दुर्जनांवर नियंत्रण ठेवून त्याचा नायनाट करण्यासाठी झाला आहे. साम दाम दंड भेद नीती वापरून त्याला वटणीवर आणणे. परित्राणाय साधूनां विनाशाय दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे.
भले तरी देऊ कासेची लंगोटी, नाठाळाच्या माथी हाणू काठी. तुकाराम महाराज. धटासी आणावा धट, उद्धटासी पाहिजे उद्धट, खटनटासी खटनट आगत्य करी. समर्थ रामदास 19/9/30. अशा शत्रूंना नामोहरम करण्यासाठी संतांनी खूप प्रयत्न केले. भगवंताचा जन्म कर्म चम दिव्य, बाह्य शत्रूवर विजय तसाच आंतरशत्रूवर विजय मिळवण्यासाठी भगवत भक्ती, नामस्मरण, जप, योग, ध्यान सांगितले आहे. अशा जयंत श्री विष्णूंचे निरंतर स्मरण ठेवू. 799. सर्व विजयी. सर्व विजयी म्हणजे सर्वज्ञ आणि सर्वत्र विजय मिळवणारा. जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमत्खंड श्री विजयी भव. श्री सिद्ध मंगल स्तोत्रम. योधा जयस्य जेता च सर्व प्रकृतिरीश्वरः, यत कृष्णस्ततो धर्मो यतो धर्मस्ततो जया. भीष्म पर्व 66-67. श्री राधा माधव चिंतन 417. श्रीकृष्ण विजयी आहेत, तेच विजय आहेत आणि योद्धाही आहेत. यत्र योगेश्वर कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्री विजयो भूतिर ध्रुवा नीतिर्मतिर्मम. गीता 18:78. सर्वांचे परम कारण परमेश्वर तेच आहेत. श्रीहरी सर्व स्वरूप आहेत. जेथे श्रीकृष्ण आहे तेथे धर्म आहे आणि जेथे धर्म आहे तेथे विजय आहे. श्रीकृष्ण खूप महान श्रेष्ठ आहेत. ते सर्व देवतांचे परम आराध्य आहेत. श्रीकृष्णापेक्षा श्रेष्ठ कोणी नाही. हे भगवान सर्व भूतमय, सर्वांचे आत्मा, महात्मा, पुरुषोत्तम, नरनाथ, भगवान केशव संपूर्ण लोकांचे पितामह आहेत. ते परमतेज आहे. मुनिजनांचे ऋषिकेश आहेत. जो मनुष्य भगवान कृष्णांना शरण जातो तो कधीही मोहपाशात अडकत नाही. श्री जनार्दन भयग्रस्तांचे रक्षण करून मुक्ती देतात. अशा सर्व विजयी श्री विष्णूंना प्रसन्न करून घेऊ. अशा प्रकारे श्लोक क्रमांक 98 आणि नामे 797 संपन्न झाली. हरि ओम.